हॅलो नमस्ते, मी शिवानी पात्रे, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आम्ही तिघी बहिणी जातोय आज सड्यावरती भटकंती करायला. तर बघूया आपल्याला काय काय बघायला भेटतं सड्यावरती. खूप दिवसानंतर जातोय आणि आम्ही टोकलीवर सुद्धा जाणार आहे. तर दीदी, तुम्ही एक्सायटेड आहात?
येस.
तर चला सड्यावर जायला मित्रांनो इथून वाट आहे. आणि लास्ट ब्लॉग केला होता मी पावसाळ्यामध्ये, तेव्हा जी वाट दाखवली होती तुम्हाला ती आमच्या इकडून आहे पाऊल वाट. आणि हा प्रॉपर रस्ता आहे, आता थोडा खराब झाला आहे, पण सगळेजण इथून गाड्या वगैरे नेतात. मित्रांनो, इथं दीदीने गिरकाटी पण घेतला नाही, जसं काय तिला भरपूरच बोरं आवळे वगैरे काय ना काय भेटणार आहेत अशा पद्धतीने ती तयारीने आली आहे. आता बघूया तिला काय काय भेटा, पिशवी पण घेऊन आले आहेत. आता बघूया सड्यावरती काय ह्यांना खायला भेटते की खाली आताच निघणार आहे आम्ही सगळे. पण असो, एक मजा म्हणून आम्ही आलो आहे बऱ्याच दिवसांनी. आणि दीदीला पण जास्त वेळ इकडे यायला भेटत नाही, कधीतरीच येते, पण आम्ही काय सड्यावरती येण्याचा योग येत नाही आमचा तिघींचा पण. तर आज आम्ही तिघी बहिणी पण सड्यावर आलो आहे. तर बघूया आता आम्हाला कसा एन्जॉय करता येतो दिवस ते. तर मित्रांनो, हा आहे आमचा सुंदर असा सडा, बघू शकता. ते आता कुठं जायचं आहे द्या,
बोरं काढायला बावल्यात.
पण कुठं? चलो चलो. <laughs> तर मित्रांनो, आता आम्ही जातोय जिथे बोराचं झाड आहे तिथे. तर दीदी, तुला काय वाटतं आपल्याला बोरं भेटतील?
बोरं भेटतील हे नक्की सांगू शकत नाही, पण आम्ही त्या आशेवर जातोय की बोरं आम्हाला भेटणार.
हम्म.
कारण लहान आम्ही लहान असताना कायम त्या बोराच्या झाडावर जायचो.
हम्म. हम्म. हम्म.
मग आता कसं बाजारात विकत मिळतात बोरं, ते काय बाजारात आपण खाऊ शकतो.
बरोबर. हम्म.
पण आता बरेच वर्षांनी म्हटलं सड्यावर जातोय ना, म्हटलं बोरं आहेत का एकदा बघूया. म्हणून शिवानी सोना बोलली चला आपण जाऊया, म्हणून आम्ही निघालोय तिघी बोरं आहेत का बघायला.
हम्म. हम्म. आणि त्याच्यामुळे दीदी काठी पण घेऊन आली तिच्या मामाची.
हे बघा, ही माझ्या मामाची गिरकाटी आहे, ती मी आता घेऊन जाते झाडावर, परत येईल काय सांगू शकत नाही, काठी जाईल काय घरपर्यंत.
<laughs> आणि मित्रांनो, मेन म्हणजे आम्ही तिघी पण एकत्र आज सड्यावरती आलो आहे. असा योग येत नाही, कारण एकटीच असते मी नेहमी बघावं तेव्हा, कधीतरी दीदी असते. पण आज असा योग आला की आम्ही तिघी पण एकत्र आहोत. आणि असं नाही की ह्या दोघींना आवडत नाही सड्यावरती वगैरे यायला, पण यांना कामामुळे वेळ नाही मिळत. आणि मी तर सध्या फ्री आहे, त्याच्यामुळे मला यायला मिळतं. याचा अर्थ असं नाही की ह्यांना आवडत नाही. सो चला आता आपण जाऊया बोराच्या झाडावरती आणि बघूया आपल्याला बोरं भेटतात काय, आणि भेटली तर मी तुम्हाला दाखवेन. आणि यंदा शक्यता पण आहे की आपल्याला आंबे पण खायला भेटतील. झाडांना मोहर पण आला आहे. तुमच्या इकडे झाडांना मोहर वगैरे आला आहे काय ते सुद्धा मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा.
थंडी आहे ना,
मित्रांनो, जे आम्ही बोराच्या झाडावरनं बोरं न्यायचो ते झाड कोणीतरी तोडून टाकलं नाही आणि आता इथं दिसत पण नाही.
तोडून टाकले म्हणजे फांद्या मारल्यात त्याच्या.
हां, फांद्या बिंद्या मारल्यात त्याच्या. तर आता आम्हाला तर काय बोरं खायला भेटणार नाहीत आणि आता आम्ही अशाच खाली आज जाणार. पण चांगली लागायची त्या बोराची टेस्ट चांगली होती ना.
छान होती. होय.
असो.
असो, आता आम्ही रिटर्न जातोय आणि आता आम्ही टोकलीवर जातो मग. हां, तर मित्रांनो चला, आमच्या निमित्तानं तुम्ही टोकली तरी बघा.
होय.
ज्या निमित्ताने आम्ही आलो ते निमित्त तर काय पूर्ण झालं नाही.
तर मित्रांनो, हे ते झाड आहे, हे बोराचं. तुम्हाला आता दिसतंय की नाही मला माहीत नाही.
तर हे ते मित्रांनो बोराचं झाड आहे आणि त्याच्या फांद्या वगैरे सगळं मारून टाकल्या आहेत. आता आम्हाला तर काय बोरं खायला भेटणार नाही, पण खूप सुंदर लागायची त्या झाडाची बोरं. आणि एक झाड आहे त्याला काही बोरं वगैरे अजून धरले नाही.
छान, टेस्ट पण चांगली.
तर आता आम्ही खाली आज चाललो आहे. <clears throat> आता आम्ही जातो मग टोकलीवरती आणि मी तुम्हाला दाखवते टोकली किती सुंदर दिसते ते. की नाही दीदी?
हो छान आहे. बोराच्या आशेवर आला आणि बोरच नाही आम्हाला खायला, बघायला पण नाही.
<laughs> जाऊ दे चल, आपण तसं पण आशेवरच आलो होतो.
हो आशेवर झालो.
<laughs> आपल्याला भेटतील की नाही आपल्याला खात्री नव्हती, तर आम्ही असंच आलो होतो.
गॅरंटी होतीच.
ठीक आहे, आता काय बाजारची खा.
किती खुश होतो आम्ही. आता तेच करायला लागणार आहे.
छोटी विटी पण नाही आहेत ना सगळं.
नाही.
आता आता बोरविणी वगैरे सगळं तोडून टाकला नाही काय दिद्या?
हम्म.
पहिले आहे का नाही काय आता? नो, दीदीचं दुःख एवढं मोठं आहे की दीदीला बोर नाही भेटली म्हणून दीदी शेणाचे जे गोवरे आहेत ते घेऊन चालले सोबत. दीदी समजू शकते मी तुझं दुःख. तर काय करणार, हे आता चुलीसाठी घेऊन चल. पिशवी आणायला पाहिजे होती ना दीदी?
पिशवी हवी होती. एवढं संध्या
लहानपणीचे दिवस आठवत आहेत ना तुला?
ए आंटी पिशवी आण.
एवढं संध्याकाळच्या शेकोटीसाठी आम्ही शेणी
ए पिशवी दे, पिशवी दे.
ए दे ती पिशवी दे दिदी तिला.
उघड उघड.
एवढूशा पिशवीत काय राहणार?
असंच आता काय करणार, तेवढी धुरी लावेल ना, मच्छर जाते.
किती संसारी पोरी आहेत बघा जरा.
<laughs> काय करणार, बोरं नाही तर शेणी तरी नेतो मग आम्ही खुश होईल ना.
<laughs>
मग मग आम्ही बोलले पोरी
काहीतरी घेऊन आलो, खाली
काहीतरी घेऊन गेल्याचं समाधान.
पोरी काहीतरी घेऊन आल्यात.
खाली हात नाही आलो ना.
पण दीदी आता आपल्याला भेटणारच नव्हतीत ना बोरं.
नाही, आम्ही फक्त आशेवरतीच आलो होतो.
हम्म
आमच्या मनाला माहिती होती की नाही भेटणार, तरी पण आम्ही आलो तर एक आनंद मिळवण्यासाठी.
आनंद साड्यावर येण्याचा.
हम्म आणि परत बालपण जगण्याचा.
हो. अरे त्याला काय म्हणतात माहिती आहे ना, बावल्यात आलेलो, बावल्यात आपण.
काय बावलेत आलेलो,
बावलेत आलो, बावलेत
हा बावलं म्हणतात त्याला, बावल्यातली बोरं.
बावलेत आलेलो. हम्म हम्म आता आपल्या मराठी एकदम भाषेत बोलायला गेलं तर ते काय बाऊळ.
बाऊळ.
बाहुलेत बाहुलेत आलेलो.
<laughs>
पहिले पण पहिले मम्मी पप्पांना बडबडायची का माहिती आहे, कारण एकटे जाऊ नका तिथे, कोणतरी असेल, वाघ असेल.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे आम्ही त्यांना फसवून यायचो वरती इथे बोरं खायला.
<laughs>
त्यांना माहीतच नसायचं. नंतर कळलं की काय ओरडा भेटायचा
आता पहिल्या गेलेल्या झाडं पण नाही राहिली ना आजूबाजूला अशी.
नाही. आता इथे घरं झाले भरपूर सड्यावर,
हम्म
पूर्वीसारखं नाही काही राहिलंय. आता एप्रिल महिन्यात येऊया करवंद काढायला.
हम्म हम्म
तर हे ट्रायपॉड पकडून शिवानीचा हात दुखायला लागलाय, म्हणून मी ही जिम्मेदारी माझ्या खांद्यावरती घेतलेली आहे की यापुढे जरा शूटिंग मी करावं असं, कारण तिचा हात खूपच दुखतोय असं ती बोलली.
हम्म हम्म हम्म
तर असो, आम्हाला बोरं तर नाही मिळाले आणि आम्हाला माहिती पण होतं की आम्हाला बोरं मिळणार नाही आहे, तरी पण एक एक असंच भटकंती करायची होती आणि आम्हाला आमची जुनी जागा परत जाऊन बघायची होती, म्हणून काहीतरी रिझन, हां म्हणून काहीतरी रिझन हवं ना, म्हणून आम्ही म्हटलं चला आज बोरं आणायला जाऊया, म्हणून आम्ही गेलो होतो.
असंच. हम्म. पण आता तिथं सगळं तोडफोड झाले म्हणून आम्ही गेलो. हम्म.
समजून घ्यावं तुम्ही, नाही तर तुम्ही म्हणाल तुम्ही कोकणात राहता आणि तुम्हाला माहिती नाही बोरं कधी असतात, काय कधी असतं.
हम्म. हम्म.
असं नाही आहे, आम्हाला माहिती आहे, पण तरी पण एक मनाची भाबडी आशा म्हणून आम्ही गेलो होतो. समजलं कोणाकडून बोलल्याचं समजतंय?
<laughs>
मी सांगते ते समजतंय ना तुम्हाला? हम्म.
मित्रांनो समजतंय ना तुम्हाला?
थोडे माझे शब्द इकडे तिकडे होऊ शकतात.
हम्म. पण तिच्या भावना समजून घ्या
हां, भावना महत्त्वाच्या आहेत.
मित्रांनो. ती एवढं बोलते हेच माझ्यासाठी खूप आहे, कारण ती कधीच माझ्या व्लॉगिंगच्या म्हणजे व्हिडिओजमध्ये कुठच्याच कधीच बोलली नाही ना.
आज तिची दीदी आहे ना म्हणून ती बोलते.
हां, आज तिचं काय ते पिलर, मेन पिलर आहे ना तिच्यासोबत <laughs> जो शेणी गोळा करतोय, त्याच्यामुळे ती ती बोलते.
हां, दुसऱ्यांनी जमा करतोय
दिद्या आणि दिदी दोघी पण, म्हणजे या दोन्ही बहिणी खूप बोलतात, पण ऑफ कॅमेरा, ऑन कॅमेरा नाही बोलत. तसं तर दिदी बोलते, पण दिद्या तर अजिबातच नाही.
बिलकुल नाही बोलत.
पण ती आज बोलले तर मला खूप खूप बरं वाटतंय.
ते गिरकाठी पकड जरा, जर मला शेणी गोळा करू दे.
आणि दिदीने नवीन कॉन्ट्रॅक्ट घेतलं नाही शेण्या गोळा करायचं. आता ही शेण्या सगळ्या गोळा करून माझ्या आईला खुश करेल.
घर, हां, आणि घरपर्यंत नेण्याची पण जिम्मेदारी तिचीच आहे.
हां, असं समजू नका की मुलगी थोडी मॉडर्न झाली म्हणजे ती शेण्या गोळा करू शकत नाही.
शेणं जमू शकत नाही.
मित्रांनो बघा, माझी दीदी शेण्या गोळा करते. दीदी तुला काय बोलायचं ह्याच्यावरती?
लहानपणी आम्ही हेच करायचो,
<laughs> आणि आता पण मी हेच करते.
आता पण आम्ही हेच करतोय.
तुला आवडतं ना हे?
आवडतं. उलट लहानपणी आम्ही शेण घरी नेऊन त्याचे शेणी थापायचो.
आवडतं ना थापायचं? हा बरोबर बरोबर.
पण पण आता कसं, आता आयतं सगळं मिळते शेणी तर नेतोय पिशवीत भरून.
मित्रांनो बघा, हम्म, आता तर त्या टाइमला जर असतो ना आपण, तर एवढ्या तर शेण्या आपल्याला भेटल्या पण नसत्या.
हा, भेटल्या पण नसत्या.
तर मित्रांनो आम्ही गोण्या गोण्या घेऊन यायचो, गोण्या म्हणजे पिशव्या घेऊन यायचो आणि आम्ही भरून घेऊन जायचो.
हा,
तेव्हा असे सगळे गावातले सगळी माणसं यायची, कारण प्रत्येकाकडे चूल असायची आणि प्रत्येकाला शेणी फक्त चुलीसाठीच नसायच्या, तर काय काय जणांना धुरीसाठी वगैरे पण वापरायचे आणि काय काय जण तर शेण गोळा करून तिथं गोवऱ्या थापायचे.
दोरी.
तर आत्ता गॅस वगैरे आला त्याच्यामुळं कोण एवढं गोवऱ्या वगैरे म्हणजे शेणाच्या ज्या अशा गोवऱ्या असतात त्या कोण थापायला किंवा अशा न्यायला मागत नाहीत. सो आता हे शेण असं बेस्ट जातं.
त्यामुळे आता भरपूर शेणी आहेत, भरपूर शेणी आहेत.
आपण पिशवी घेऊन यायला पाहिजे ना.
माहीत असतं तर आम्ही खरोखर मोठे मोठे गोंतेच घेऊन आलो असतो.
<laughs> रिग्रेट.
<laughs> आज माझी मामी भरपूर खुश होणार आहे, म्हणून बाय माझी शेणी घेऊन आली.
<laughs>
<laughs>
घेऊन यायला पाहिजे ती खरंच पिशवी.
होय काय माहित
हम्म आज संध्याकाळच्या शेकोटीची, सॉरी शे संध्याकाळच्या धुरीची व्यवस्था दीदीने केला नाही.
नको. आणि परत आपल्याला एकतीस डिसेंबरला पार्टी करायची ना, तेव्हा पण होईल ना
हा करेक्ट करेक्ट. हम्म मित्रांनो ऐकताय ना?
सोना. एकतीस डिसेंबरची पार्टीसाठी शेकोटीला, तंदुरी फ्रायला.
सुन रहे हो, सुन रहे हो. हम्म. तुमचे एकतीस डिसेंबरचे प्लॅन काय आहेत मित्रांनो? दीदी हे बोर होत असतील काय आपल्याला?
<laughs> नाही होणार. ते म्हणत असेल आम्ही पण आलो असतो त्यांच्यासोबत.
<laughs> आ, तुमच्यामुळे आम्ही बघा, आम्ही तुम्हाला आमच्या थ्रू हे आमचं सडा आणि दाखवते.
हा
तुमचं बालपण पण तुम्ही असं जगलायत काय हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आम्ही अजून पण जगतो, पण आम्हाला तेवढा आता टाईम नाही मिळत, म्हणजे असं शेणी वगैरे गोळा करायला किंवा लाकडं. तुम्हाला ऑनेस्टली सांगते, कारण <laughs> या गोष्टी आता खूप कमी झाल्यात. आता बघायला गेलं तर सड्यावरती आमच्या आता घरं बिरं खूप मोठ्या प्रमाणात वाढायला लागलीत.
हो
पहिलं असं काय नव्हतं, सगळेजण आता भरपूर जागी बघितलं तर घरच बांधलेली आहे, त्याच्यामुळं आता अशा झाड्या वगैरे नाही आहेत नाही, त्याच्यामुळं आम्ही लाकडं वगैरे पण आता सगळेजण विकतच आणतात आणि शेणी पण आता कोणी एवढे नेत नाहीत, त्याच्यामुळे ते पण सगळं असं वेस्टच जातं. खूप कमी गावांमध्ये असेल ना दीदी आता असं,
हो. पण आत्ता हे शेणी आपल्या दिसतायत तरी, नाहीतर पहिलं एक शेण नाही कुठे दिसायचं.
म्हणजे आपल्या होय
कारण लोक काय करायचे, ओलं शेण पण उलट करून ठेवायचे.
नाही हो नाही ठेवायचे आणि घेऊन जायचे. काय काय जण तर कातळावर नेऊन पण माहिती ना.
का तर हा, आणि मग कोण हात लावेल त्या शेणींना, सरळ सांगायचे की आम्ही ठेवलंय म्हणून.
हम्म हम्म
पण आता तसं काहीच नाही.
मी शेण उलटी केलेले दिसणार.
होय होय, मग ते सांगून ठेवायचे की आम्ही उलटी करून आलोय, कोण हात लावेल त्या शेणांना.
आम्ही केले म्हणून.
अशी सोना पिशवी पण लहान आणला नाही
<laughs> आपण बोरांच्या आशेने आलो होतो
अरे मी बोरांची
तरी पण अशी.
ना, तुम्ही शेणी घेऊन जाताय.
होय, पिशव्या पण नाही त्यात. मोठी असती ना पिशवी तर आपण शेणी गोळा केलेल्या असता.
हम्म
आणि आई एकदम खुश झाली.
हम्म
होय, मग आम्ही तर माझी खुशच.
मित्रांनो आता आम्ही जातो टोकरीवरती, पण आम्हाला तिकडे जाणं अलाव नाही आहे, कारण थोडं रिस्की आहे.
हो,
<clears throat> मग कोण मोठं असेल ना तरच आम्हाला पाठवतात. गेल्या टाईमला जो व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये मी तुम्हाला बोलली होती आणि तिथे गेली पण होती टोकलीवरती, पण मी पुढे जाऊन नाही दाखवलं, कारण मी पावसामध्ये गेली होती आणि तो थोडा स्लिपरी भाग आहे, त्याच्यामुळे मी रिस्क नाही घेतली की तिकडे जाऊन दाखवण्याची.
ही पिशवी कसली
पण आता माझ्याबरोबर ह्या दोघी आहेत, सो मी जाऊ शकते.
हे सोना, हे काय,
<laughs> जुगाड. तर आता आपण तिकडे जाऊया मित्रांनो, आणि मी तुम्हाला दाखवते की आम्ही सारखं टोकली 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 का करतोय ते.
जरी मी किती वर्षाने तरी आले तरी पण मी
ए बाई, पिशवी चांगली आहे. ए आता ए आता शेण कुठे दिसलं की सांगा, पिशवी भेटले मला.
पिशवी भेटले तिला.
आता इथे कुठे दिसत
इच्छा तिथे मार्ग असं म्हणून दीदीला पिशवी मिळालेली आहे.
पिशवी भेटले. होय, मी दोन दोन पिशव्या शेणी तरी नेऊ.
किती प्रामाणिक काम करतेस ना दीदी तू. <laughs> <laughs>
<laughs> शेणी गोळा करते, लहानपणीचा आनंद लुटते.
परत कधी भेटणार आहे लुटायला?
नाही ऐकलं ऐकलं.
इकडे खाली मित्रांनो हे बघा, इकडे मी दाखवते ना, इकडे इकडे आमची घरं आहेत खाली ह्या साईडला. हे बघा इकडे, आणि ही सगळी सगळी रत्नागिरी त्या साईडला. हे बघा ती बघा. तर मित्रांनो आता आम्ही आलो टोकलीवरती आणि आपण दीदीचं मत जाणून घेऊया टोकलीबद्दल. दीदी काय वाटतंय तुला? हे दिदी तू पण बस
आधी दिद्या बसू, दीदी बसू दे.
मी जवळपास वीस वर्षांनी इथे आले.
बोल तुझं काय. हां,
म्हणजे शाळेत असताना टोकळीवर यायचो, पण हा डोंगर पार करून मी पहिल्यांदाच आले. <laughs> बाय भयानक आहे,
आणि काय फिलिंग आहे तुझी? कुठे आलो?
<laughs>
आणि दिदा तुझी फिलिंग सांग.
भयानक आहे फिलिंग, भयानक.
दिदा दिसत नाही, खाली बस तुझं.
अं,
हा.
नाही मला काही नाही वाटत, मला सवय आहे, मला भीती नाही वाटत तशी.
हम्म, आणि
एवढं
<laughs> मित्रांनो फापलले तसं तिघांचे पण, पण सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंदी आनंद.
पण कबूल कोण करणार नाही, कबूल कोण करणार नाही.
कारण घरातल्याला तर बोलू शकत नाही आम्हाला न्यायला या म्हणून.
घरातल्यांना तर बोलू शकत आम आम्ही घरातल्यांना तर असं बोललो पण नव्हतो की आम्ही टोकलीवर जातोय म्हणून.
आम्ही इकडे.
आता जेव्हा व्हिडिओ बघतील त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्हाला शिव्या पडतील ना.
बापरे.
आम्ही आता पण सांगणारच खरं की आम्ही टोकलीवर गेलो होतो म्हणून.
होय होय होय.
हा ते सांगणं गरजेचं आहे मला.
हां, नाही तर जेव्हा व्हिडिओत कळेल तेव्हा दीदीची <laughs> दीदीची पण सालं काढतील ना आमची पण.
बापरे. नाही, आम्ही यायचो म्हणजे लहानपणी, पण ति तिकडे इकडे पलीकडे कधी आलो नाही.
हम्म. मग दीदी मला सांग की तुला सड्यावर येऊन कसं वाटलं आणि तुझ्या म्हणजे अशा आठवणी पण काय आहेत सड्यावरती?
मी जवळपास वीस वर्षाने सड्यावर आले.
हम्म.
कारण श आम्ही जेव्हा शाळेत होतो ना तेव्हा शाळा सुटली की आम्ही आता एप्रिल मे महिना जेव्हा यायचा तेव्हा कसं, तेव्हा जास्ती सड्यावर यायचो.
हम्म. हम्म. हम्म.
का तर लोकांचे काजू बिया, आंबे, फणस काय असेल ना, ते कसं येताना पिशव्या घेऊन यायचो आणि ते झाडावर चढून सगळं काढायचं.
हम्म. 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 शेणी वगैरे. हां. हां. हां.
काजू बिया काढायचो, आंबे काढायचो, फणस काढायचो आणि ते घेऊन जायचो.
हम्म. हम्म.
ती एक वेगळी मजा असायची की ते आम्ही चोरायचो, म्हणजे काजू बियाणे चोरायचो, पण ती वेगळी मजा असायची.
हां. हां.
आता कसं, आता तसं काही राहिलेलं नाही.
हां.
आता सगळं बाजारात मिळतं, म्हणजे अगदी फणसापासून आंबे, काजू बिया सगळं विकत मिळतं.
हां. हम्म.
त्यामुळे पूर्वी जी मजा होती ना ती आत्ता मजा नाही आहे.
हम्म.
त्यामुळे मला एवढं भारी वाटतंय ना की मी वीस वर्षांनी सड्यावर आले, मला जाम भारी वाटतंय.
आणि दिदा, तुझ्या काय आठवणी आहे सड्यावरच्या?
माझ्या आठवणी म्हणजे मी आईसोबत शेणीला यायचे ते, परत आम्ही गणपतीमध्ये सगळी भावंड मिळून इथे खेकडे पकडायला यायचो.
हम्म. हम्म.
पण आता कसं सगळेजण मोठे झाले आहेत आणि सगळेजण आपापल्या कामात, व्यापारात किंवा व्यवसायात अडकलेले आहेत.
हम्म.
त्यामुळे त्यांना म्हणजे येतो आम्ही, पण पहिल्यासारखी मजा आता उरलेली नाही आहे.
हम्म. म्हणजे पहिलं असं खेकडे पकडायचा आनंद, परत
हां, आम्ही पहिले पिशव्या पिशव्या पकडून न्यायचो आणि मजा म्हणजे खेकडे मिळाले, हां, खेकडे नाही मिळाले तरी चालतील, पण उगाच तरी दगडी उलटून टाकायच्या.
हम्म. आणि सगळी भावंड एकत्रच.
म्हणजे भरपूर आम्ही मजा केलेली आहे तेव्हा, पण ती मजा आठवते आम्हाला.
आणि हे पण उन्हाळ्यात पण आपण सप हे आपले करवंद वगैरे.
आम्ही करवंद आणायला यायचो, परत तोरणं म्हणा, कणेरी म्हणा, सगळं सगळं दिवस आठवतात. आता म्हणजे आम्ही पुढे गेलोय, मोठे झालोय, पण ते दिवस अजून लक्षात आहेत.
हम्म.
हो, ते दिवस कधीच विसरणार नाही लहानपणीचे.
हम्म.
कारण विसरण्यासारखे नव्हतेच ते.
नव्हतेच ते दिवस.
हां.
<laughs>
आपण म्हणजे आपल्याकडे तेव्हा पैसा वगैरे काय कमी होता, पण ह्या
हां.
हां, वेळ भरपूर होता.
गोष्टीमध्ये आपल्याला आनंद जास्त होता.
हो.
आता आपल्याकडे पैसा आहे तरी आपण ह्या गोष्टी एन्जॉय नाही करता येतात आपल्याला.
नाही.
म्हणजे असं कसं वातावरणाबरोबर आपण चेंज होत गेलो सगळ्या गोष्टींवर, नाही?
हम्म.
सगळी जीवनशैली बदलली.
कधी कधी वाटतं कशाला मोठे झालो, उगाच मोठे झालोय की काय असं.
हम्म. ते दिवस पण छान होते.
लहान होतं तेच बरं होतं. <chuckles>
हम्म.
माझं सांगायला गेलं सड्याबद्दल तर आम्ही सगळेजण यायचो सड्यावरती फिरायला वगैरे, दादा वगैरे मे महिन्यात वगैरे यायचे. परत पावसात आम्ही म्हणजे गणपतीच्या दरम्यान आम्ही खेकडे वगैरे पकडायचो. तसंच मी तर येत असते सड्यावरती, पण पहिली जी मजा होती ती आता मी पण मिस करते, कारण हे लोकं माझ्यावर नसतात, मी एकटीच कुठं ना कुठं अशी सचिवाकडे वगैरे येते. पण भावंडांबरोबर येणं, घरातल्यांबरोबर येणं ही वेगळी गोष्ट आहे. आणि तेव्हाचे दिवस पण छान होते, सगळं असं हेल्दी हेल्दी होतं वातावरण वगैरे. आता कसं थोडं पॉल्युशन वगैरे झालं आहे आणि काय बोलणार आता, म्हणजे वेळ मिळत नाही.
वेळ मिळत नाहीये.
प्रॉब्लेम हा आहे की वेळ भेटत नाही.
वेळ मिळत नाही.
आणि असं आता आम्ही तिघी जसं आलो आहे तसं कधी कधी दिदा असते, कधी कधी दिदी येईल, पण असे एकत्र आज आम्ही म्हणून आम्हाला थोडं अजून भारी वाटतंय की आम्ही तिघ म्हणजे हा व्लॉग पण ह्याच्यासाठीच बनवते की आमची एक मेमरी राहील कायमची, हा तिघींची, की आम्ही अशी अशी मजा केली होती.
एकत्र हो. तिघे एकत्र.
म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये आमच्या एंडिंग एंडिंगला का होई नाही पण आमच्या चांगल्या मेमरीज आहेत असं, त्यासाठी आम्ही हा व्लॉग बनवतो.
हम्म. हम्म.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मला तुमच्या सड्याबद्दलच्या किंवा तुमच्या लहानपणीच्या आठवणी कशा आहेत की तुम्ही कशी मजा मस्ती केलात ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायला आवडतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.
बाय.